ज्या घरातील स्त्री रात्री अशा पद्धतीने झोपते त्या घरात कधीच गरिबी येत नाही. जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते तर घरामध्ये श्रीमंती येते. तुम्ही सुद्धा या बाबतीत जाणून घेण्यासाठी उत्साहित असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पौराणिक शास्त्रांच्या अनुसार श्रीकृष्ण म्हणतात, जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते त्या घरामध्ये श्रीमंती येते, व्यक्ती धनवान बनते. यासोबत काही अशा चुकांच्या विषयी जाणून घेणार आहोत ज्या की रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही कधी करता कामा नये, नाहीतर श्री लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधी प्रवेशच करणार नाही. स्त्रियांनी असे झोपी गेल्याने घरात धनाची बरकत होते. तेव्हा स्त्री रात्रीच्या वेळी अशी झोपते आणि सकाळच्या वेळीही एक काम करते तर विश्वास ठेवा, हे मी सांगत नाही तर हे ज्योतिषशास्त्रात सांगितले आहे, ते घर कधीही धनवान करोडपती बनू शकते. झोप एक अशी गरज आहे जी प्रत्येकासाठीच खूप आवश्यक आहे. जेव्हा आपण काही तास झोपतो तर आपल्या शरीराचे सर्व थकावट निघून जाते आणि पूर्ण बॉडी रिलॅक्स होऊन जाते. नंतर आपल्यामध्ये पुन्हा एकदा काम करण्यासाठी खूप सारी नवीन ऊर्जा तयार होते. तसे तर झोपण्याचा प्रत्येकाचा आपला एक टाईम फिक्स झालेला असतो, परंतु काही वेळही झोप एवढी गाढ येऊ शकते की व्यक्ती कधीही आणि कुठेही झोपी जातो. झोपणे व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे की जेवण जेवणासाठी अन्नाची आवश्यकता असते. स्त्रियांच्या अशा झोपी जाण्याने सर्वप्रथम यश कीर्ती प्राप्त होते. स्त्रिया जर अशा झोपतात तर विश्वास ठेवा, तुम्हाला श्रीमंत व धनवान होण्यापासून कोणीच रोखू शकणार नाही आणि ही बाब शास्त्रामध्येही सांगितली आहे. त्यामुळे तुम्ही ही अवश्य जाणून घ्या आणि झोपतेवेळी हे काम अवश्य करा. या तर मग जाणून घेऊयात. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले गेले आहे की रात्री उशिरापर्यंत झोपी जाणारी महिला पूर्ण घराचा विनाश करते आणि याने माता राणी लक्ष्मी रुष्ट होऊन जाते. मान्यतांच्या अनुसार रात्री उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणती तरी फार मोठी समस्या होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधीही जागी राहता कामा नये. असे करत राहिल्याने भयंकर दोष लागतात. त्यामुळे लवकर झोपून सकाळी लवकर उठले पाहिजे.
धर्मशास्त्राच्या अनुसार ज्या घरातील महिला आपला जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बरबाद करतात तेथील घरात कधीही राहू, केतू आणि शनीची कुदृष्टी पडू शकते. हे पाहता तर तुम्ही असे कधीच करता कामा नये. जी महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यातच घालवते तर सर्व देवी देवता भयंकर कृतीत होतात. त्यामुळे मर्यादितच झोप घेतली पाहिजे, कारण की जास्त झोपून राहणे ही शरीराची, धनाची हानी आणि आजारांना निमंत्रण देण्याच्या बरोबरीची आहे. जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येता तेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या गोष्टींविषयी अजिबात चुकूनही चर्चा करू नये अथवा अशा गोष्टींविषयी विचारही करू नये. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नांमध्ये येऊन तुमच्यावर प्रभाव पडू शकते. झोपतेवेळी नेहमी मनामध्ये चांगल्या सकारात्मक विचारांचे चिंतन करत झोपले पाहिजे. याने आपणास यश, कीर्ती व उन्नती प्राप्त होत राहते. कदाचित ही बाब फारच कमी लोकांना माहीत असेल की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नये. तसेच तर उशिरा उठण्याची सवय शास्त्राच्या अनुसार योग्य मानली जात नाही. परंतु काही खास दिवसांच्या वेळी परिवारातील सर्व सदस्यांना त्या गोष्टींची खास काळजी घेतली पाहिजे की कोणत्या दिवसांमध्ये उशिरा उठणे सर्वात भारी दोष आणि भयंकर बरबादीचे कारण बनते. त्यामुळे मंगळवार, शनिवार आणि गुरुवार जेवढे शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करावा, कारण की ही वेळ तुमचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की या दिवसामध्ये उशिरा उठल्याने त्या व्यक्तीवर खूप सारे दोष लागतात, जे त्याचबरोबर करू शकतात. या तर मग आता आपण पाहूयात की सकाळच्या वेळी उठण्याचा योग्य मुहूर्त नेमका कोणता आहे, कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे. चला तर हेही जाणून घेऊया. 4 ते 5:30 पर्यंत पहाटेच्या या वेळेस उठणे हे तुमच्या जीवनाच्या उन्नती कामयाबी दर्शवते. या वेळेस उठारा व्यक्ती देवी देवतांचा, धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो. जेव्हा कोणी महिला यावेळी उठते तर अशा घरामध्ये श्री धनलक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरामध्ये वास करत राहते.
महिलांनी सर्वात प्रथम सकाळी उठल्यावर घरामध्ये झाडू मारले पाहिजे आणि जर तुम्ही असे करू शकत नसाल तर अशामध्ये कमीत कमी घराच्या मुख्य दरवाजासमोर झाडू अवश्य मारावा. परंतु जर तुमच्या घरामध्ये 4 ते 5:30 दरम्यान उठणे शक्य होत असेल तर कमीत कमी 7 वाजण्यापूर्वी अवश्य उठा, कारण की घरातील सर्व सदस्यांना या गोष्टीचे ज्ञान अवश्य ठेवले पाहिजे की 7 वाजल्यानंतरही घरामधील सदस्य जर झोपून राहत असतील तर अशा घरामध्ये देवी देवता आपला वास कधीच ठेवत नाहीत, ते कायम स्वरूपात त्या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही ही चूक जराही करू नका. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी खुशीचे वातावरण घेऊन येऊ इच्छिता तर तुमच्या घरामध्ये 7 वाजून गेल्यानंतर कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही, परंतु इतर दिवसांमध्ये ही चूक तुम्ही करता कामा नये. जेव्हा कोणी महिला पूर्व किंवा मग दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपते तर ती पूर्ण घर, कुटुंब, परिवार धनधान्याने भरून जातील. घरात खुशीची झुळूक अशा येत राहतात असे मनात पाण्याचा वर्षाव होत आहे. या दिवसांमध्ये पुरुष आणि महिला दोन्ही डोके टेकून झोपली तर हे तुमच्यासाठी खूप चांगले राहील. त्यामुळे तुम्हाला या दिशेला झोपले पाहिजे. फक्त आपल्यापैकी बऱ्याचशा दाम्पत्याच्या मनात हा प्रश्न उद्भवत असतो ती रात्री पती आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे. तर तुम्हाला मी या संबंधित संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेली माहिती सांगणार आहे, तर लक्ष देऊन ऐका. विज्ञानामध्ये सांगण्यात आले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपापसातील प्रेम आणि योग्य ताळमेळ जुळून राहण्यासाठी पत्नीला पतीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे आणि पतीला पत्नीच्या उजवीकडे झोपले पाहिजे. त्याच्या मागचे मुख्य कारण हे आहे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले गेले आहे, जिथे की पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानला गेलेला आहे. त्यांच्या पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनवून राहते. ज्या घरातून लक्ष्मी रुष्ट होऊन जाते त्यांना धनसंबंधी समस्यांचे झुंजावे लागते.
खरं तर कित्येक वर्षापासून अशा परंपरा आणि मान्यता चालत आलेल्या आहेत, ज्यांच्या अनुसार बोलले गेलेले आहे की जर असे केले जाईल तर लक्ष्मी त्या घराकडे कायमची आपली पाठ फिरवते. त्यामुळे तुम्ही हे गाठीशी बांधून ठेवा की तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा कामांना जराही करण्यास जाऊ नका. त्याने तुम्हाला येणाऱ्या कालावधीत तुमच्या जीवनात कधी धनाचा अभाव झेलावा लागू नये. तर मग शेवटी अशी ती कोणती कामे आहेत त्यांना सायंकाळी किंवा रात्रीच्या वेळी कधी करता कामा नये, या तर मग जाणून घेऊया. 1. असे मानले जाते की सायंकाळी आणि रात्रीच्या वेळी दूध, दही व मीठ कोणासही देता कामा नये. तर त्या वस्तूंना तुम्ही यावेळी खरेदी करून घरात आणू शकता, परंतु चुकूनही कोणास आपल्या घरातून मात्र काढून यावेळेस देऊ शकत नाही. जर तुम्ही चूक केली तर यांनी तुम्हाला लक्ष्मीचा क्रोध झेलावा लागू शकतो. 2. जसे तुम्ही सकाळी उठल्यानंतर पूर्ण घराची साफसफाई करता, पूजापाठही करता, अगदी तसेच सूर्य मावळण्यापूर्वी सायंकाळच्या वेळी आपल्या घराची साफसफाई करा. कारण की घाण, केर, कचरा हा धनलक्ष्मीला जराही पसंत नसतो. 3. असे बोलले जाते की आळस हा माणूस मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि उष्ट्या भांड्यांच्या बाबतीत तुमचा हा शत्रू श्रीलक्ष्मीलाही नाराज करू शकतो. काही घरामध्ये लोक हा आळस करतात आणि रात्रीच्या वेळी उष्टी खरकटी भांडी अशीच ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी सकाळी भांडी धुतली जातात. तर हे शास्त्राच्या अनुसार जराही योग्य मानले जात नाही. रात्रीची उष्टी भांडी किचनमध्ये ठेवल्याने लक्ष्मी नाराज होते आणि या स्त्री अन्नपूर्णा मातेचाही अपमान केल्याचे मानले जाते. आणि वास्तुशास्त्राच्या अनुसार असे केल्याने धनाची देवी महालक्ष्मी आणि अन्नधान्याची देवी श्री अन्नपूर्णा तुमच्या घराचा त्याग करते. 4. तर हेही माहीत असेल की श्री लक्ष्मीला अन्नदाता हे बोलले जाते. तिच्या कृपेनंच आपल्या सर्वांना धनसंपत्ती आणि अन्नधान्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे हे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका. लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही जेवण जेवाल तेव्हा त्यास पूर्ण संपवावे, कारण की श्रीलक्ष्मी ताटात अर्धवट टाकलेल्या अन्नाच्या कारणामुळे रुष्ट होऊ शकते.
त्यामुळे आपल्या घरामध्ये हे घडण्यास देऊ नका आणि जर कोणी असे करत असल्यास त्यास त्वरित रोखावे आणि खास करून आपल्या लहान मुलांनाही सवय अवश्य लावावी. 5. ज्या घरामध्ये महिलांना कायम अपमानित केले जाते त्या घरातही लक्ष्मी कधीही वास करत नाही. त्यामुळे चुकूनही कधी तुम्ही ही चूक करू नका. 6. बऱ्याच वेळा आपण लोक पूजा करतेवेळी काही चुका करत असतो, त्यांच्या कारणांमुळे आपणास नुकसान होऊ शकते. पूजा करतेवेळी काळजी घ्यावी की कोणती सामग्रीला काही लोक या गोष्टींचे ध्यान न ठेवता चुकून पूजेची काही सामान देवपूजा करताना जमिनीवर ठेवून देतात आणि नंतर त्याच देवतेला समर्पित करतात. परंतु असे कधी करू नये. पूजा सामग्रीला कायम पूजेच्या थाळीमध्ये अथवा कोणत्या तरी कापडावर ठेवले पाहिजे. असे केल्याने पूजेच्या त्या सामग्रीची शुद्धता व सात्विकता टिकून राहते. 7. नेहमी हे लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफसुथरं ठिकाणीच धनाची देवी श्री महालक्ष्मीचा निवास होतो. ज्या लोकांच्या घरामध्ये अस्वच्छता, केरकचरा, घाण राहत असते येथे लक्ष्मी कधीच निवास करत नाही. त्यामुळे आपणास आपल्या घराच्या साफसफाईसोबतच आजूबाजूचीही साफसफाई ठेवली पाहिजे. आपल्याला घरासोबतच मनाने स्वच्छ राहणे आवश्यक आहे. त्यामुळे दुसऱ्यांच्या प्रती कोणत्या प्रकारचा राग, द्वेष व दुश्मनी आपल्या मनामध्ये कधी ठेवू नका. आणि फक्त काही वेळा बरीच लोक बाहेरून येतात, घरात हातपाय न धुता तसेच येतात आणि सरळ काही खाऊ लागतात किंवा मग सोफ्यावर, बेडवर आधी बसून जातात. परंतु असे करण्यास धार्मिक आणि वास्तू या दोघांच्या दृष्टिकोनातून हे सवय खूपच अशुभदायी मानली जाते. आणि फक्त घरामध्ये कचऱ्याचा डबा ठेवणे ही एक उत्तम सवय असते. याने घर आपले स्वच्छ राहते आणि सकाळी कचरेवाल्याला कचरा देताना कोणतीच अडचण येत नाही. परंतु चुकूनही डस्टबिन कधी घराच्या समोर अथवा दरवाजासमोर ठेवू नका. बऱ्याच वेळा काही लोक दरवाजासमोर डस्टबिन ठेवतात, तर असे न करता डस्टबिन एका बाजूला ठेवावा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.